देवाभाऊ जे बोलतात ते करून दाखवतात. सोलापूरच्या विकासाला नवी दिशा देण्याचं काम कोणी केलं असेल तर ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी. सोलापूर शहरांमध्ये दुहेरी पाईपलाईनसाठी आठशे ब्याण्णव कोटी रुपयांचा निधी देणारे देवाभाऊ, सोलापुरात विमानसेवा सुरू करणारे देवाभाऊ, I T park उभे करणारे देवाभाऊ, लाडक्या बहिणींचे देवाभाऊ येत आहेत आपल्या सोलापूर शहरात. हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा. आपल्या देवाभाऊंची सोलापुरात भव्य जाहीर सभा हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर. चला तर मग नव्या पर्वाचे साक्षीदार होऊया. दहा तारखेला सर्वजण हजर राहूया.
ब्राह्मण ब्रिज नेटवर्क असोसिएशन सोलापूर शाखेच्या वतीने दिनांक दहा व अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बीबीएनए संक्रांत महोत्सव दोन हजार सव्वीस अंतर्गत प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले आहे. ही माहिती बीबीएनए समन्वयक मानसी कुलकर्णी व महिला टीमच्या वतीने आश्लेषा निपनगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या प्रदर्शनाच्या माध्यमातून महिला उद्योजकांना व्यवसायासाठी व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येत आहे. निर्मल कुमार फडकुले सभागृह येथे सकाळी दहा ते रात्री नऊ या वेळेत प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला पृथा हलसगीकर, मनीषा औरंगाबादकर, सोनाली बेऊर, अमृता गोसावी व संजय औरंगाबादकर आदी उपस्थित होते.